नमस्कार, News Police Reporter मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मोखाडा त्र्यंबकेश्वर राज्य मार्गावर निळमाती ते चिंचुतारा दरम्यानच्या रस्त्यावर एक भला मोठा खड्डा निर्माण झाल्यामुळे या मार्गावरील वाहनधारकांचे प्रचंड हाल होत होते. सदर खड्डा इतका मोठा होता की त्याने संपूर्ण रस्ता व्यापून टाकला होता. रस्त्याच्या दोन्ही बाजूला साईड पट्ट्यांचा अभाव असल्याने वाहन चालकांना हा खड्डा चुकवत मार्गक्रमण करणे कठीण होत होते. अरुंद रस्ता आणि मोठा खड्डा यामुळे अपघात होण्याची शक्यता कायमची होती. ही गंभीर बाब लक्षात घेऊन मोरचुंडी येथील सामाजिक कार्यकर्ते जमशीद शेख, वशीम शेख, भागीरथी भोईर, अरविंद राऊत व फैयाज शेख यांनी पुढाकार घेत श्रमदानाच्या माध्यमातून हा खड्डा भरून काढला. त्यांच्या या उपक्रमातून सामाजिक बांधिलकीचे उत्तम उदाहरण समोर आले असून त्यांनी एक प्रेरणादायक आदर्श उभा केला आहे. राज्यमार्गाची चाळण, सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष. मोखाडा तालुक्यातील अनेक राज्य मार्गाची अवस्था दयनीय झाली आहे. खोडाळा, विहीगाव, मनोरवाडा, देवगाव या भागातील रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडले असून सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचे चित्र दिसून येते. विशेषतः मनोरवाडा देवगाव मार्ग ठेकेदाराकडे दुरुस्तीच्या कामासाठी असला तरी विभागाची जबाबदारी त्यातून कमी होत नाही. प्रवाशांच्या सुरक्षेची पुरेशी काळजी घेतली जात नाही, ही चिंतेची बाब आहे. डोलारा देवबान रस्त्याची गंभीर स्थिती. डोलारा ते देवबान दरम्यानच्या रस्त्यावरील संरक्षण भिंती निकृष्ट दर्जाच्या असल्याने त्या खचल्या आहेत. परिणामी रस्ता भुसभुशीत होऊन अर्धा अधिक भाग तुटून पडला आहे. हाच प्रकार खोडाळा ते वाघ्याची वाडी वळणावर देखील आढळतो. तक्रारीनंतर सार्वजनिक बांधकाम विभागाने केवळ तात्पुरते उपाय केले, मात्र कायमस्वरूपी समाधानकारक उपाययोजना झालेली नाही. या दोन्ही मार्गावर अवजड वाहतुकीचा मोठा ओघ असल्यामुळे कोणत्याही क्षणी गंभीर अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. नव्याने प्रवास करणाऱ्या वाहन चालकांना हे अपघात प्रवण ठिकाण लक्षात येणे अवघड जाते. तातडीने उपाययोजनांची गरज. सार्वजनिक बांधकाम विभागाने या धोकादायक रस्त्यांवर तत्काळ ठोस आणि प्रभावी उपाययोजना करणे अत्यंत आवश्यक आहे. वाहन चालकांचे लक्ष वेधून घेण्यासाठी चेतावणी फलक, अंधाऱ्या ठिकाणी प्रकाश व्यवस्था आणि आवश्यक ती दुरुस्ती करणे ही काळाची गरज आहे. अशा सामाजिक कार्यकर्त्यांच्या पुढाकारातूनच खऱ्या अर्थाने बदल शक्य आहे. मात्र शासकीय यंत्रणांनीही आपल्या जबाबदाऱ्या पार पाडल्या पाहिजेत. News police reporter Dnyaneshwar Palve, Mokhada.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.